दादरकरांनो, एकदा थांबा, डोळे उघडा आणि आजूबाजूला नीट पहा. हा दादर आहे की कुठला बेकायदा बाजार? इथे चालायला जागा नाही, श्वास घ्यायला हवा नाही आणि प्रश्न विचारला तर उत्तर द्यायला कोणी नाही. नमस्कार, News Dankaमध्ये मी सुदर्शन सुर्वे आपले स्वागत करतो. आजचा व्हिडिओ फक्त फेरीवाल्यांवर नाही, आजचा व्हिडिओ दादरच्या अस्तित्वावर आहे. आजचा व्हिडिओ दादर वाचवण्याचा इशारा आहे. मागेसुद्धा आम्ही याच विषयावर व्हिडिओ केला होता, पण आज परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. दादर स्टेशन परिसरातील परप्रांतीय फेरीवाल्यांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे आणि दादरकर एकच प्रश्न विचारत आहेत, ह्या सगळ्यांना दादर आंदन दिलंय का? कोणाच्या परवानगीने सगळं सुरू आहे? दादर स्टेशनच्या आसपास एका एका जागेचे रोजचे 1000 ते 1200 रुपये भाडे घेतले जात असल्याचे बोलले जाते. स्टॉल्स रस्त्यात आणि ब्रिजखाली असल्याने चालायला जागा मिळत नाही. काही ठिकाणी तर एक व्यक्ती येण्याइतकी जागा उरते. काही जागा 800 ते 1000 रुपये भाड्याने दिलेले आहेत आणि सर्वात धक्कादायक म्हणजे 90% फेरीवाले हे भाडोत्री आहेत. म्हणजेच स्वतः धंदा करणारे कमी आणि भाड्याने जागा घेऊन बसणारे जास्त. काहींच्या नावावर तर 10 ते 15 जागा असल्याच्या तक्रारी आहेत. मग प्रश्न सरळ आहे, BMC कारवाई का करत नाही? पोलीस ॲक्शन का घेत नाहीत? आणि मग दादरकरांनी चालायचं कुठून? लोक अक्षरशः म्हणतात, श्वास कोंडतोय, इतकी दाटी झाली आहे. पूर्वी फेरीवाले फुटपाथवर बसायचे, आता हे परप्रांतीय फेरीवाले थेट रस्त्यावर उतरून दुकाने थाटत आहेत. आणि हे फक्त दादरपुरतं मर्यादित नाही. कुर्ला येथे भाजप कार्यकर्त्यांवर तेथील मुस्लिम फेरीवाल्यांनी हल्ला केला, कारण त्यांना गाडी पार्किंग करू दिली नाही. आज कुर्ल्यात जी परिस्थिती आहे ती उद्या दादरमध्ये येऊ शकते, ती मराठमोळ्या भागात. पण इथेच मी स्पष्ट करतो, मराठमोळा हा शब्द घेणे इथे चुकीचं होईल, कारण दादरमधील 90% फेरीवाले परप्रांतीय असल्याचं बोललं जातं आणि त्यात बांगलादेशी आहेत अशी दादरकरांची भीती आहे. म्हणून दादरकर प्रश्न विचारत आहेत, हीच परिस्थिती दादरमध्ये आली तर दादरला वाचवणार कोण? आता दुसरा मुद्दा, फक्त 5 दिवसांपूर्वी जी मुंब्र्याची नगरसेविका निवडून आली ती आणि तिचे वडील आता चॅलेंज देत आहेत की येत्या 5 वर्षात मुंब्रा हिरवा करू. दादरकर म्हणतात हे विधान म्हणजे यांची दादागिरी. पुढे वाढून ठेवलेले धोके लक्षात घेऊन आता तरी दादरकर झोपेतून उठणार आहेत की नाही? आज जर आपण दादरबद्दल जागरूक राहिलो नाही तर उद्या दादरला वाचवायला वाली उरणार नाही. मुंबईला वाचवण्यासाठी 107 हुतात्मे गेले, मग दादरला वाचवण्यासाठी तुम्ही हुतात्मे देण्याची वाट पाहणार आहात का? त्यापेक्षा सरळ प्रश्न, दादरमधील ज्या जागा परप्रांतीयांना भाड्याने दिल्या आहेत त्या जागांवर आणि त्या माणसांवर कारवाई का होत नाही? आज स्टेशन परिसरात नागरिकांना, प्रवाशांना चालायला जागा उरत नाही. फेरीवाल्यांचा सुळसुळाट इतका वाढला आहे की त्यांची दादागिरी दिवसेंदिवस वाढते आहे. मग या फेरीवाल्यांकडून हप्ता कोण घेतो, भाडे कोण घेतो, कारवाई का होत नाही? दिवाळीला दादरमध्ये बेकायदा फटाके राजरोसपणे विकले जात होते. याचा व्हिडिओ News Dankaने केला होता. त्या व्हिडिओमध्ये तेथील बीट ऑफिसरची उचल मागणी झाली होती आणि याच व्हिडिओमुळे काही हप्तेखोर वसुलीखोरांना हा मुद्दा झोंबला. त्यांनी व्हिडिओखाली कमेंट करून आरोप केले, पैसे घेऊन असे व्हिडिओ करता. मग दादरमध्ये आम्ही या मेसेजची चौकशी केली तेव्हा असे समजले की ज्यांनी आरोप केले तेच फेरीवाल्यांकडून हप्ता घेतात. आता आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. आता ब्रिजचा मुद्दा, दादरच्या केशवसूत ब्रिजखाली जे धंदे लावतात ते ब्रिजखाली खिळे ठोकतात. खिळे ठोकून ठोकून ब्रिज कमकुवत होऊन हलायला लागलाय असे सांगितले जाते. मग जे फेरीवाले तिथे बसतात आणि ब्रिजला खिळे ठोकतात त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
उद्या एखादी घटना घडली आणि बेपर्वामुळे दुर्दैवी बळी गेले तर जबाबदार कोण? फेरीवाले की कारवाई न करणारी BMC की पोलीस? याचं उत्तर दादरकर मागतायत. आता फळ विक्रेते. दादर स्टेशन परिसरात पूर्वी 15 ते 20 बंगाली मुस्लिम फळवाले धंदा करत होते. आज त्यांची संख्या 80 ते 90वर पोहोचल्याचं सांगितलं जातं. हे फेरीवाले सकाळी 3 वाजता दादरमध्ये येतात आणि 8 वाजता गायब होतात. अचानक संख्या वाढली कशी? यावर कोणाचं लक्ष आहे की नाही? यांचे कधी पोलिसांनी आधार कार्ड तपासलं आहे का? की एखादी घटना घडल्यावरच पोलिसांना जाग येणार आहे? डिसिल्वा गल्लीत पूर्वी 80% Marathi फेरीवाले होते, आज ते गायब झालेत आणि त्या जागेवर परप्रांतीयांनी बस्तान मांडलंय. आता नारळवाले. दादरमध्ये पूर्वी 2-3 नारळवाले होते, आज 30 ते 35 इतके नारळवाले गर्दीच्या परिसरात धंदा लावतात आणि दादरकर म्हणतात त्यांच्याकडे धारदार हत्यारे असतात. उद्या काही झालं आणि ते परप्रांतीय हत्यारे घेऊन उभे राहिले तर जबाबदारी कोण घेणार? यांना धारदार हत्यारं बाळगण्याची मुभा कोण देतोय? यांच्या पाठीशी कोण उभं राहत आहे? यांची शहानिशा करण्याची वेळ आली आहे. स्टेशन परिसर नारळवाने व्यापलाय. हे आले कुठून? यामागे काही डाव आहे का? यांच्याकडून पैसे कोण जमा करतोय? चौकशी झाली पाहिजे. News डंकाने आधी हे फेरीवाले राहतात कुठे आणि त्यांना लाईट कशी मिळते याचा व्हिडिओ केला आहे. आता बसस्टॉपचा मुद्दा. दादर येथील झारापकर येथील पूर्ण बसस्टॉप फेरीवाल्यांनी व्यापला आहे. बसस्टॉप दिसत नाही अशी परिस्थिती आहे. दादरकर म्हणतात बसस्टॉप दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी स्पर्धा तिथे होऊ शकते. इतकी घाणेरडी स्थिती तिथे निर्माण झाली आहे. इथे रात्री 12 वाजेपर्यंत धंदे सुरू असतात. यांच्यावर कृपा कोणाची, कारवाई काही होत नाही. आणि दुसरीकडे चित्र असं दिसतं की कारवाई न करणाऱ्या येणाऱ्या परप्रांतीऐवजी दादरमधील Marathi फेरीवाल्यांवर कारवाई होते. हा दुजाभाव का? दादरकर विचारतायत. जावळे मार्ग, डिसिल्वा मार्ग सर्वत्र परप्रांतीय फेरीवाले दिसतात. पूर्वी 17 नंबरचा गाळा होता, त्या ठिकाणी गर्दुले बसायचे. त्यांना पळवून लावलं ही गोष्ट चांगलीच आहे, पण आता त्या जागेवर बंगाली मुस्लिम धंदे लावतात, म्हणजे त्या जागेवर त्यांनी कब्जा घेतला आहे. आणि सर्वात गंभीर आरोप असा आहे की याचे भाडे दादरमधील स्थानिक नेत्याचा काका घेतो आणि तो महिन्याला अंदाजे 2 लाख रुपये कलेक्शन जमा करतो असे बोलले जाते. हा पैसा जमा करून देतो कोणाला? आणि जर गाळे नियमाने भाड्याने दिले तर ते पैसे सरकारला मिळतील, सरकारची तिजोरी भरेल. आता पानटपऱ्या. आज दादरमध्ये पानटपऱ्याची संख्या वाढते आहे. कित्येक पानवाल्यांकडे गुटखा सर्रास विकला जातो आणि इथे जवळ डिसिल्वा हायस्कूल, छबिलदास, महानगरपालिकेच्या परिसरातील अनेक शाळा आहेत. त्या शाळांमधील मुलं या टपऱ्यावर दिसतात. मग या टपऱ्यांवर कारवाई का होत नाही? हा गुटखा येतो कुठून? डोळ्यादेखत विकला जातोय हे दिसत नाही आहे का? दादरकर विचारत आहेत. यामागचा हेतू काय? आता रात्रीचे गाडे. रात्री 9 वाजल्यानंतर भाजीपाव, आमलेट पाव, वडापाव यांच्या गाड्या लागतात. हे कोणाचे आहेत? त्यातले 2 बंगाली असल्याचं सांगितलं जातं आणि गाड्यांवर गॅस वापरतात. पण स्टेशन परिसर हा शब्दही कमी पडतो, कारण दादर स्टेशनच्या भिंतीला लागूनच, स्टेशनच्या गेटला लागूनच 2 वडापाव स्टॉल्स लावतात. अफाट गर्दीच्या ठिकाणी गॅस वापरून तळणं करतात. उद्या गॅसचा स्फोट झाला, कोणाचा नाहक बळी गेला तर जबाबदार कोण? वडापाववाला की हाकेच्या अंतरावर असलेले पोलिसांचे बीट? दादरकर म्हणतात अधिकाऱ्यांनाही दिसत नसेल का की ते कानाडोळा करतायत? याची चौकशी व्हावी. आता जावळे मार्गावर 118 AC बसचा बसस्टॉप.
टॅक्सी स्टँड आहे, आजूबाजूला बेकायदा फेरीवाले आहेत, फुटपाथ व्यापतात, पण रस्त्याच्या खाली दोन्ही बाजूला आपले बेकायदा धंदे थाटून बसतात. उद्या बस फिरवताना मागे घेताना भांडूपसारखा अपघात झाला तर दोष देणार कोणाला? बस ड्रायव्हरला? मग असा अपघात घडण्याआधी BMC आणि पोलीस कारवाई करणार आहेत की नाही? मग तिथून बस आणि टॅक्सी स्टँड हटवणार आहेत का, की जनतेला त्रास देऊ दे पण BMC पोलिसांना त्रास झाला नाही पाहिजे अशी इच्छा आहे का? दादरकर प्रश्न विचारतायत. आणखी एक पॅटर्न दादरकर सांगतात, सकाळी 9 ते 11 सगळं साफसूफ, BMCचा सिनियर येतो, त्यांना दाखवण्यासाठी कारवाई होते आणि मग दुपारी 12पासून रात्री उशिरापर्यंत इथे बेकायदा फेरीवाल्यांची जत्रा सुरू होते. बुधवारी तर फेरीवाल्यांनी BMC गाडीवर दगडफेक केली. त्या दगडफेकीत गाडीवरील महिला इन्स्पेक्टर थोडक्यात बचावली. आणि शेवटी मुद्दा असा आहे, बांगलादेशमध्ये 4 दिवसात एकाचा खून होतोय असं बोललं जातं आणि आपण इथे बंगाली माणसाला पोचतोय, अशी संतप्त प्रतिक्रिया काही दादरकर देत आहेत. आणि यासाठी स्थानिक Marathi फेरीवाले जबाबदार आहेत. आपणही जबाबदार आहोत, दादरकर जबाबदार आहेत, कारण यांच्याकडून माल विकत घेणाराही जबाबदार असतो. BMCवाले हात वर करतील, पोलीस हात वर करतील आणि नाहक बळी गेल्यावर तुटपुंजी मदत देऊन विषय संपेल, पुन्हा रान मोकळं, अशी भीती लोक व्यक्त करतात. आज आम्ही बोललो कारण उद्या बोलायला वेळ उरणार नाही आणि परवा बोलायला दादरच उरणार नाही. दादरकरांनो, हा प्रश्न फक्त फेरीवाल्यांचा नाही, हा प्रश्न आपल्या अस्तित्वाचा आहे. म्हणूनच दादर स्वच्छ करत असेल तर परप्रांतीय फेरीवाले हटवा, हप्ते आणि भाडे कोण वसूल करतो याची चौकशी करा. हा मुद्दा तुमचाही आहे, माझाही आहे, जनतेचा आहे. म्हणून हाच व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं नक्की लिहा आणि News Danka चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.